नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. पुरवठा निरीक्षक, तुमचे आता पुरवठा निरीक्षकचे जी भरती आली होती त्या संबंधित एकदम महत्त्वाचे ॲनालिसिस करून जे काही प्रश्न आणलेले आहे ते प्रश्न बघा. त्याचबरोबर याच्या 10 मॉक टेस्ट आपण अवेलेबल करून दिलेले आहे. असेच जे IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP, व्यवस्थित ॲनालिसिस करून पेपर सेटनुसार जसा तुमचा पेपर होणार आहे 100 प्रश्नाच्या 200 मार्काला, तसंच बिलकुल आपण ॲनालिसिस करून 10 मॉक टेस्ट अवेलेबल करून दिला आहे, प्रॅक्टिस टेस्ट. त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळेल, तिथनं त्या ओपन करायचं आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार किती वर्षापर्यंतची मुले पोषण आहाराकरिता पात्र आहे? ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे 14 वर्ष. राष्ट्रीय काय प्रश्न बघून घ्या आणि एकदम IMP प्रश्न घेत आहे मी. ठीक आहे, हे प्रश्न तुम्हाला दिसेल तुमच्या एक्झाममध्ये. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार किती वर्षातील मुले पोषक आहाराकरिता पात्र आहे? जे पोषण आहार त्यांना दिलं जातं त्यासाठी किती वर्षापर्यंतची मुले पात्र आहे? तर त्याचा योग्य आन्सर आहे 14 वर्ष. ठीक आहे, कोणता कायदा, कायदा काय, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013चा कायदा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. सध्याचे महाराष्ट्र अन्न व नगरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभाग मंत्री कोण आहे? सध्या स्थितीमध्ये अन्न व नगरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभाग मंत्री कोण आहे? तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, रवींद्र चव्हाण हे सध्याचे काय आहे, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभाग मंत्री आहे मित्रांनो. ठीक आहे, तर यावर सुद्धा प्रश्न असू शकतो तुमच्या एक्झाममध्ये. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात अन्न व नागरी पुरवठा विभागात तालुका पातळीवर नियंत्रण अधिकारी कोण असतो? जसं जर एखाद्या आपलं जर महाराष्ट्र राज्य आहे यामध्ये जर तालुका पातळीवर जर सांगायचं झालं तर नियंत्रण अधिकारी कोण असतो? निरीक्षक अधिकारी. ठीक आहे, निरीक्षण अधिकारी जो असतो तो नियंत्रण अधिकारी असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागाची स्थापना कधी झाली? खूप IMP आहे. महाराष्ट्र राज्य नागरी व अन्न पुरवठा विभागाची स्थापना कधी झालेली आहे? ती 1965ला झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण फॅसीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असं म्हटलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे दिल्लीमध्ये आहे याचं मुख्यालय. ठीक आहे, याचे जे काही मॉक टेस्ट तुम्हाला हवे असेल पूर्ण IMP, very very IMP असे मॉक टेस्ट जे पेपर पॅटर्नवर आधारित आहे त्याचं तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथनं ते डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा त्या मॉक टेस्टची. त्याचबरोबर तुमचा अभ्यास व्यवस्थित करा, नक्की तुमचं सिलेक्शन यामध्ये होऊ शकतं मित्रांनो. सहाव्या नंबरचा प्रश्न बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक विभागाचे मंत्री खालीलपैकी कोणत्या परिषदेचे अध्यक्ष असतात? ठीक आहे, तर कोणत्या परिषदेचे अध्यक्ष असतात? राज्य ग्राहक संरक्षण, राज्य ग्राहक संरक्षणचे हे अध्यक्ष असतात मित्रांनो. ठीक आहे, पुढचा बघा सातव्या नंबरचा प्रश्न आहे, भारतात अन्नधान्य उत्पादन प्रथम क्रमांकावर असणारे राज्य कोणते? भारतामध्ये अन्नधान्य उत्पादन प्रथम क्रमांकावर उत्तर प्रदेश आहे. ठीक आहे, उत्तर प्रदेश व्यवस्थित लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे, अन्न सुरक्षा अधिनियम 2013 मध्ये राज्य अन्न आयोग स्थापनेची तरतूद कितव्या कलमात आहे? बघा खूप IMP प्रश्न आहे हा. अन्न सुरक्षा अधिनियम कधीचा आहे? 2013 मध्ये. राज्य अन्न आयोग स्थापनेची तरतूद कितव्या कलमामध्ये आहे? तर कलम 16 मध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार गरोदर महिला किती मातृत्व लाभाकरिता पात्र असतात? तर याचं योग्य आन्सर आहे 6000. आणि पुढचा प्रश्न आहे, जागतिक अन्न दिन साजरा केला जातो. जागतिक अन्न दिन 16 ऑक्टोबरला हा साजरा केला जातो. जागतिक अन्न दिवस 16 ऑक्टोबरला साजरा केला जातो. ठीक आहे, तर मला वाटतं एवढं सगळं तुम्हाला हे IMP question आपण घेतलेले आहे. पुढे सुद्धा वेगवेगळे भाग आपण यात बघणार आहोत. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे काही IMP notes आहे, PDFs आहे, त्याचबरोबर मॉक टेस्ट आहे, एकूण 10 मॉक टेस्ट आपल्या आहे. 10ही मॉक टेस्ट ह्या पेपर पॅटर्नवर आधारित आहे. 100 प्रश्न 200 मार्काला, अशा एकूण 10 प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला सोडवता येईल. त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळेल. शिक्षा मंत्र आपलं ॲप आहे, त्या ॲपवर मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.